नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत हा सौभाग्यवती स्त्रियांचा खूप खास सण मानला जातो. त्यामुळे मकर संक्रांतीचा दिवस स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. तसेच यावर्षी मकर संक्रांतीला एकादशी आल्यामुळे दानाचं पुण्य देखील आपल्याला दुप्पट मिळणार आहे. तर आज मी तुम्हाला मकर संक्रांतीला महिलांना मासिक पाळी आली असेल तर त्यांनी कधी ओवसावे किंवा सुगड पूजा कधी करावी, त्याचप्रमाणे मासिक धर्माचा चौथा दिवस असेल तर पूजा करावी का, त्याचप्रमाणे गरोदर महिला असतील तर गरोदर महिलांनी सुगड पूजा करावी का, सोयरं सूतक आलं तर आपण ही पूजा कधी करावी, कशी करावी आणि तुमच्या राशीनुसार मकर संक्रांतीला तुम्ही काय दान करावं, त्या दानामुळे तुम्हाला कोणते लाभ मिळू शकतात याविषयीची थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती तुम्हाला मिळून जाईल. दोन हजार सव्वीसमध्ये मकर संक्रांत चौदा जानेवारी वार बुधवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. या दिवशी मकर संक्रांत हा सण खास करून सुवासीन महिलांसाठी हा सण मानला जातो किंवा असतो. आणि मग या संक्रांतीच्या दिवशी महिलांना मासिक धर्म आला असेल तर तुम्हाला संक्रांतीची पूजाही करता येणार नाही. मग ही पूजा तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी केली तरीही चालेल. बघा, ज्यांना संक्रांतीच्या दिवशी सोयरं असेल, सूतक आलं असेल, मासिक धर्म असेल तर त्यांनी ही पूजा त्यांना करता येणार नाही. त्यांनी ही पूजा तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी केली तरीही चालेल किंवा रथसप्तमीपर्यंत तुम्ही येणाऱ्या कोणत्याही रविवारी ही पूजा तुम्ही करू शकता. बघा, उद्या येणारी जी संक्रांत आहे तिला थोरली संक्रांत म्हणतात व रथसप्तमीला धाकटी संक्रांत असे म्हणतात. त्यामुळे रथसप्तमीला तुम्ही संक्रांत साजरी केली तर उत्तम, पण त्यावेळी काही अडचण येणार असेल तर तुम्ही रथसप्तमीपर्यंत कोणत्याही रविवारी ओवसू शकता. बघा, रथसप्तमी ही रविवार दिनांक पंचवीस जानेवारी रोजी आहे. त्याचप्रमाणे ज्यांना मासिक धर्माचा चौथा दिवस असेल त्यांना देखील ही पूजा करता येणार नाही. आता ज्यांना मासिक धर्माचा पाचवा दिवस असेल त्यांनी संक्रांतीच्या दिवशी डोक्यावरून पाणी घेऊन शुचिर्भूत होऊन घर स्वच्छ करून घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडून तुम्ही संक्रांतीची पूजाही करू शकता. किंवा बघा, जर का पाचव्या दिवशी तुमच्या अंगावरून अजिबात जात नसेल तर तुम्ही ही संक्रांतीची पूजा करू शकता. आणि जर का पाचव्या दिवशी देखील तुमच्या अंगावरून वगैरे जात असेल तर तुम्हाला ही पूजा करता येणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही ही पूजा रथसप्तमीला केली तरीही चालेल किंवा येणाऱ्या कोणत्याही रविवारी तुम्ही ही पूजा करू शकता. आता बघा, गरोदर महिलांनी सुगड पूजा करावी का, तर तुम्ही सुगड पूजा करू शकता. घरात तुम्ही तुमचे खण वगैरे पूजू शकता. फक्त तुम्हाला कोणी जर का ओवसा देत असेल तर तो तुम्हाला तुमच्या ओटीत घ्यायचा नाहीये किंवा तुम्हाला इतरांची ओटी देखील भरायची नाहीये, कारण गरोदर महिलांची ओटी ही भरलेली असते. त्यामुळे तुम्ही फक्त घरामध्ये खण आणून पूजू शकता. मात्र सातव्या महिन्याच्या पुढच्या गरोदर महिलांनी मंदिरात जाऊन देवांना ओवसायचं नाहीये.
त्याचप्रमाणे तुम्हाला इतरांना वौसा देखील देता येणार नाही किंवा तुम्हाला वौसा देखील घ्यायचा नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला हळदी कुंकू किंवा इतर कार्य देखील करता येणार नाही. सातव्या महिन्यापर्यंतच्या महिलांनी घरात हळदी कुंकू केलं तरीही चालेल, परंतु हळदी कुंकू करताना तुम्हाला इतरांच्या ओटीत वाण किंवा वौसा द्यायचा नाही आणि तुमच्या ओटीत देखील तो इतरांना वाण किंवा वौसा तुम्हाला घ्यायचा नाही. तर या सर्व गोष्टी आहेत आणि या गोष्टीचं आपल्याला पालन करायचं आहे. आता दुसरं म्हणजे जर का सोयरसूतक आलं असेल तर देखील तुम्हाला संक्रांतीची पूजाही करता येणार नाही. मग तुम्ही जे सोयरसूतक असेल, काहींना बारा दिवसांचं असतं, काहींना तेरा दिवसांचं असतं, तर हे सोयरसूतक फिटल्यानंतर तुम्ही रथसप्तमीच्या दिवशी किंवा रथसप्तमीपर्यंत येणाऱ्या रविवारी सुगड पूजा किंवा खण पूजा करू शकता. त्यानंतर तुम्ही हळदी कुंकू देखील करू शकता. आता बघा, संक्रांतीला आपल्याला सुगड पूजा केल्याशिवाय आपल्याला हळदी कुंकू हे करता येत नाही. म्हणजे तुम्ही अजूनही खण पूजलेले नसतील, सुगड पूजा केलेली नसेल तर तुम्हाला हळदी कुंकू करता येणार नाही. तुम्हाला अगोदर तुमचे खण पूजावे लागतील आणि मग तुम्ही हळदी कुंकू हे करू शकता. मग तुम्ही रथसप्तमी दिवशी देखील हे सर्व गोष्टी करू शकता किंवा रथसप्तमीपर्यंतच्या कोणत्याही रविवारी या सर्व गोष्टी एका दिवशी देखील करू शकता. बघा, तुम्हाला अजूनही काही शंका असतील तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारा. आता तुमच्या राशीनुसार योग्य दान आणि त्यामागील महत्त्व हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. मकर संक्रांती हा सण केवळ उत्सवाचा नसून सूर्यदेवांच्या उपासनेचा आणि दान धर्माचा महापर्वच मानला जातो. या दिवशी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात आणि म्हणून या संक्रांतीला विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त होतं. तसेच एकादशी आल्यामुळे आपल्याला केलेल्या दानाचं दुप्पट फळ प्राप्त होणार आहे. बघा, शास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी केलेलं दान अनेक पटीने फळ देणार असतं. तिळगुळ, धान्य, वस्त्र, हळदी कुंकू, तांदूळ यासारख्या दानामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, आरोग्य आणि सकारात्मक ऊर्जा नांदते. परंतु प्रत्येक राशीसाठी दानाची वस्तू वेगळी असते. योग्य दान केल्यास ग्रहदोष कमी होतात आणि भाग्यही उजळतं. आणि म्हणून यंदा तुमच्या राशीनुसार मकर संक्रांतीला तुम्ही कोणत्या वस्तूचं दान करावं हे देखील बघूया. आता संक्रांतीचा पर्वकाळ हा दुपारी तीन वाजल्यापासून चालू होणार आहे, पण या दिवशीचा राहुकाळ सोडून तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधी दानधर्म करू शकता. बघा, संध्याकाळी आपल्याला राहुकाळवरती हा व्हिडिओ येणार आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. आता सर्वात पहिली जी रास आहे मेष रास. मेष राशीचे स्वामी हे मंगळ आहेत. यांनी मकर संक्रांतीला तिळगुळ, भुईमुगाच्या शेंगा, लाल वस्त्र, लाल मिठाई, मसुरीची डाळ या वस्तूचं दान करावं. एकंदरीत लाल रंगाच्या वस्तूचं दान करावं, कारण मंगळ अग्नितत्व आणि लाल रंगाचा आहे आणि या दिवशी मंगळ दोष शांत करण्यासाठी या वस्तूचं दान केलं जातं. याचे फायदे असे की यामुळे साहस वाढतं, ऊर्जा वाढते, मंगळ दोष कमी होतो, आरोग्य चांगलं राहतं आणि करिअरमध्ये अडथळे दूर होतात आणि शत्रूचाही नाश होतो. आता दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी शुक्रग्रह आहे.
या व्यक्तींनी संक्रांतीच्या दिवशी तांदूळ, दही आणि पांढऱ्या रंगाचे कपडे, दूध यासारख्या वस्तूंचं दान करावं, कारण शुक्रग्रह हा पांढऱ्या रंगाचा आणि सुख समृद्धीचा कारक आहे. पांढऱ्या वस्तूचं दान केल्यामुळे शुक्रग्रह बलवान होतो. यामुळे धनलाभ, वैवाहिक सुख आणि सौंदर्य, ऐश्वर प्राप्त होतं, तसेच आर्थिक स्थिरता वाढते असं सांगितलं जातं. आता तिसरी रास आहे मिथुन. मिथुन राशीचा स्वामी बुध ग्रह आहे. मिथुन राशीच्या लोकांनी मूग डाळ, खिचडी, हिरवे कपडे, भाज्या, काळे तीळ, काळी छत्री किंवा काळ्या रंगाचे ब्लँकेट दान करावे. तसेच हिरवे पुस्तक, वही, पेन किंवा लेखन साहित्याचं दान करावं, कारण बुध ग्रह हा बुद्धी आणि हिरव्या रंगाचा आहे. हिरव्या वस्तू संक्रांतीच्या दिवशी दान केल्याने बुध प्रसन्न होतो असं मानलं जातं. त्यामुळे बुद्धिमत्ता तीक्ष्ण होते, व्यापार नोकरीत यश मिळतं, संवाद कौशल्य वाढतं आणि आर्थिक प्रगतीही होते. त्यानंतर कर्क रास. कर्क राशीचा स्वामी चंद्रग्रह आहे. त्यामुळे पांढऱ्या रंगाच्या वस्तूचं दान करावं, ज्यामध्ये तांदूळ, पांढरे तीळ, दूध, दही आणि चांदीच्या वस्तूचं दान खूप शुभ मानलं गेलंय, कारण चंद्र हा जलत्व आणि पांढऱ्या रंगाचा कारक आहे. त्यामुळे पांढऱ्या रंगाच्या वस्तू आणि दुधासंबंधित वस्तूचं दान मकर संक्रांतीला केल्याने चंद्रग्रह बलवान होतो. यामुळे मन शांत राहतं, घरातील सुख वाढतं, भावनिक स्थिरता येते आणि आरोग्यही सुदृढ राहतं. त्यानंतर सिंह रास. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांना तिळगुळ, गहू, लाल किंवा पिवळ्या रंगाच्या वस्तू तसेच केशरी रंगाचं वस्त्र किंवा तांब्याचे भांडे दान करावे. याचं कारण असं की सूर्य स्वतः सिंहांचा स्वामी आहे. या दिवशी सूर्याला प्रिय असलेल्या वस्तू दान केल्याने तो अतिशय प्रसन्न होतो. यामुळे आत्मविश्वास वाढतो, नेतृत्व गुण वाढतात, प्रसिद्धी मिळते आणि मान सन्मानही मिळतो. एवढंच नाही तर करिअरमध्ये मोठी प्रगती होणार असं देखील सांगितलं जातं. त्यानंतर कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध ग्रह आहे, म्हणून कन्या राशीच्या व्यक्तींनी मूगडाळीची खिचडी दान करावी. हिरवे कपडे, हिरव्या भाज्या, काळे तीळ दान करावे. हिरव्या रंगाची धान्य, औषध किंवा गरजू व्यक्तींना आरोग्याशी संबंधित मदत दान स्वरूपात करावी, कारण बुध हा हिरव्या रंगाचा ग्रह आहे आणि बुद्धीचा कारक आहे. हिरव्या वस्तू दान केल्याने बुधग्रह मजबूत होतो. यामुळे आरोग्य सुधारतं, नोकरी व्यापारात यश प्राप्त होतं, बुद्धिमत्ता वाढते आणि आर्थिक लाभही मिळतो. त्यानंतर तूळ रास. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे. या व्यक्तींनी या दिवशी पांढरे वस्त्र, पांढऱ्या रंगाचे तीळ, पांढऱ्या रंगाच्या वस्तू आणि गरम कपडे दान करावीत. साखर, पांढरी मिठाई, सुगंधी वस्तू किंवा अत्तर दान करा. असं दान केल्याने तुमच्या राशीचा जो स्वामी शुक्र आहे तो मजबूत होतो, कारण शुक्र सुद्धा पांढऱ्या रंगाचा आहे आणि सुखाचा कारक आहे. त्यामुळे पांढऱ्या वस्तूचं दान केल्याने शुक्रग्रह प्रसन्न होतो. यामुळे संबंध सुधारतात, धनलाभ होतो, सौंदर्य सुख वाढतं, वैवाहिक जीवनही सुखी राहतं. आता वृश्चिक राशीची मंडळी ही मुळातच गुड लोक असतात, तीव्र विचार करणारे आणि संघर्षशील असतात. या राशींवर अचानक संकट आणि मानसिक तणाव हा अधिक येतो. त्यामुळे वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी काळे तीळ, उडीद डाळ, लोखंडाशी संबंधित वस्तू किंवा तांब्याशी संबंधित वस्तू दान कराव्या. यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते, संकटावर मात करण्याची शक्ती मिळेल आणि तुमच्यामध्ये जो राग आहे त्याच्यावरती कंट्रोल येईल.
मंगळ दोष शांत कर करण्यासाठी तिळगुळ, मसूर डाळ आणि लाल रंगाच्या वस्तू दान कराव्या. लाल रंगाच्या वस्तू आणि गूळ देखील दान करावा. त्यानंतर धनुरास. धनुराशीचा स्वामी गुरु आहे. त्यामुळे या व्यक्तींनी या दिवशी चणा डाळ, केळी, पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या रंगाची वस्त्र किंवा हळद, पिवळे धान्य यासारख्या वस्तूचं दान करावं. कारण गुरु पिवळ्या रंगाचा आणि ज्ञानाचा कारक आहे. किंवा धार्मिक ग्रंथ दान करावे. यामुळे गुरुग्रह प्रसन्न होतो आणि भाग्यवृद्धी होते. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने गुरु बलवान होतो, ज्ञान वाढतं, संतान सुख मिळतं, आध्यात्मिक प्रगती होते आणि भाग्यही उजळतं. आता त्यानंतर मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींचा स्वामीग्रह शनी आहे. मकर राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीला काळ्या रंगाचे तीळ, मोहरीचं तेल, चप्पल, काळ्या रंगाचं ब्लँकेट किंवा काळ्या रंगाचं वस्त्र दान करावे. कारण शनी काळ्या रंगाचा आणि मेहनतीचा कारक आहे. काळ्या रंगाच्या वस्तू याचं दान केलं तर शनिदोष कमी होतो, शनिदोष शांत तर होतो, शिवाय करिअर प्रगती, मेहनतीचं फळ मिळतं, तसेच जीवनामध्ये स्थिरता येते. त्यानंतर कुंभरास. कुंभराशीचा स्वामी सुद्धा शनिग्रह आहे. या व्यक्तींनी सुद्धा काळ्या रंगाची वस्तूचं दान करावं. त्याचबरोबर विशेषतः काळ्या रंगाचे तीळ दान करावे, काळी डाळ, तिळाचं तेल दान करावं आणि गरिबांना अन्नदान करावं. कारण शनी आधी सांगितल्याप्रमाणे काळ्या रंगाचा आणि मेहनतीचा कारक आहे. वस्तूचं दान करणं म्हणजे शनीला प्रसन्न करणं. यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात, सामाजिक मानसन्मान वाढतो आणि जीवनामध्ये स्थिरता येते आणि राहू ग्रह देखील शांत होतो. त्यानंतर शेवटची मीन रास. मीन राशीचा स्वामी ग्रह आहे गुरु आणि गुरु पिवळ्या रंगाचा कारक आहे, धन ज्ञानाचाही कारक आहे. त्यामुळे मीन राशीच्या व्यक्तींनी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाच्या वस्तूचं दान करावं. या राशीच्या व्यक्तींनी पिवळे धान्य, फळे किंवा धार्मिक सेवेसाठी दान करावं. यामुळे गुरुग्रह बळकट होतो आणि मनशांती लाभते. पिवळ्या वस्तू दान केल्याने गुरु बलवान होतो, त्याचबरोबर धनहानी टळते, आर्थिक स्थिरता मिळते, आध्यात्मिक लाभ होतो आणि संतान सुख सुद्धा मिळतं. तर तुम्ही आपापल्या राशीनुसार या वस्तूचं दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी आपण हे दान स्नानानंतर, सूर्योदय किंवा पुण्यकाळात करू शकता. आपण हे दान ब्राह्मणांना किंवा गरजू व्यक्तींनाच करावं. श्रद्धेने केलेलं दान अक्षय पुण्य देतं, जीवनात सकारात्मक बदल आणतं असं सांगितलं जातं. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीला राशीनुसार विशिष्ट वस्तूंचं दान केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात, तसेच ग्रहदोष शांत होतात आणि जीवनात सुख, समृद्धी, भाग्य, आरोग्य, करिअरची प्रगती यासारखे फायदे मिळतात. कारण मकर संक्रांती हा उत्तरायणाचा काळ असतो. हा दिवस स्नान, दान, पूजा आणि तिळगुळ खाण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. तर आपणही मकर संक्रांतीच्या पवित्र दिवशी श्रद्धेने आणि मनापासून हे दान करा. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.